नमस्कार. ABP Majha हा अतिशय लोकप्रिय चॅनल गेली तेरा वर्ष आपण बघत आहोत आणि जी टॅगलाईन होती उघडा डोळे बघा नीट. आता आता हे हा चॅनल एक अमर्याद बनत आहे. मला असं वाटतं की राजकारण, समाजकारण, त्याच्यानंतर मनोरंजन, साहित्य, कला, संगीत, क्रीडा आणि मान्यवरांच्या मुलाखती, ज्यांनी कर्तृत्व काही गाजवलेलं आहे ते समाजाला मार्गदर्शन ठरेल अशा मुलाखती, हे असंच ही वाटचाल, ही कामगिरी अमर्यादपणे पुढेही चालू राहणार आहे, अगदी दिमागदारपणे, कणखरपणे, निर्भीडपणे. तर मी या चॅनलला, अमर्याद कामगिरी करणाऱ्या चॅनलला माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.